जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक चोवीस. समर्थ रामदास स्वामी अभंगामध्ये सांगत आहेत की सर्व देवांनी मिळून मला पावावे अशी विनवणी समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये करीत आहेत. तुम्ही सर्व देव मिळोनी पावावे, मज वेगी न्यावे परब्रह्मी, परब्रह्मी न्यावे संत महानुभावे. मज या वैभवी चाड नाही, चाड नाही एका निर्गुणा वाचोनी. माझे ध्यानी मनी निरंजन, निरंजन माझ्या मज भेटवावा. तेने होय जीवा समाधान, माझे कराया सर्व हो. तुम्हाशी देव हो विसरेना, विसरेना देह चालतो तोवरी. बाह्याभ्यंतरी दास म्हणे. समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की सर्व देवदेवतांना आणि संत महानुभावांना प्रार्थना करीत आहेत की आपणाला परब्रह्मस्वरूपी घेऊन जावे. मला एका निर्गुण निराकाराशिवाय कशाचीही अपेक्षा राहिली नाही. माझ्या ध्यानी मनी ह्या निरंजन प्रभू परमात्म्याशिवाय दुसरे काही वसत नाही. त्याच परमेश्वराचे रूप आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहावे हेच माझे सर्व सुख आहे. म्हणून या सर्व देवांनी आपणास जर का समाधान मिळवून दिले तर देहाचे चलनवलन जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत मी कधीही विसर पडू देणार नाही. अंतर्यामी व बाह्यरूपी सुद्धा मी सतत भगवंताचे चिंतन करीतच राहीन असे श्री समर्थ रामदास स्वामी प्रतिज्ञापूर्वक सांगत आहेत.